पंधरा ऑगस्टला देशभरात स्वातंत्र्य दिन पूर्ण उत्साहात साजरा केला जातो. पंधरा ऑगस्टला पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतील. पण ध्वजारोहण लाल किल्ल्यावरच का करतात? ध्वजारोहण आणि ध्वज फडकवण्यात फरक काय? तिरंग्याची रचना कधी आणि कोणी केली? ध्वज फडकवताना नियम काय? अवमान झाल्यास शिक्षा काय? हे सर्व जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी देशभरात ध्वजारोहण केलं जातं. पण स्वातंत्र्य दिनाला आणि प्रजासत्ताक दिनाला जे ध्वजवंदन केलं जातं त्यात नेमका फरक काय हे आपल्याला बऱ्याचदा माहिती नसतं. ध्वजारोहण स्वातंत्र्य दिनाला म्हणजेच पंधरा ऑगस्टला केलं जातं, तर प्रजासत्ताक दिनाला म्हणजे सव्वीस जानेवारीला तिरंगा फडकवला जातो. सुमारे दीडशे वर्षांच्या गुलामगिरीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश हा ब्रिटिशांच्या जोखडातून स्वतंत्र झाला आणि म्हणून आपण पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करतो. पहिल्या स्वातंत्र्य दिनाला ब्रिटिश झेंडा खाली उतरवून आपला राष्ट्रध्वज त्या जागी चढवला गेला आणि मग तो फडकवला गेला. झेंडा खालून वर नेऊन फडकवण्याच्या या कृतीला ध्वजारोहण म्हटलं जातं. स्वातंत्र्य दिनाला म्हणजेच पंधरा ऑगस्टला तिरंगा स्तंभाच्या खालच्या बाजूला बांधला जातो आणि नंतर पंतप्रधान ध्वजाला दोरीनं वर नेतात आणि मग फडकवतात. देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या सन्मानार्थ ध्वजारोहण केलं जातं. तर सव्वीस जानेवारी हा दिवस दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारत देश जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला असला तरी देश कसा चालवला जाणार याबाबत कोणताही अधिकृत मार्ग ठरला नव्हता. भारतातील निर्णय प्रक्रिया तसंच धोरणं ठरवण्याची प्रक्रिया स्पष्ट करण्यासाठी राज्यघटना महत्त्वाची होती आणि स्वातंत्र्यानंतर राज्यघटनेच्या माध्यमातून तो ठरवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आणि अखेर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारताचं संविधान स्वीकृत करण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली आणि भारत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ताक घोषित करण्यात आलं आणि यावेळी प्रजासत्ताक दिनाला ध्वज स्तंभाच्या वरच्या बाजूला बांधला जातो. त्यानंतर ध्वज केवळ फडकवला जातो. देश आधीच स्वतंत्र असल्याचा संकेत म्हणून ही कृती केली जाते. ध्वजवंदन राष्ट्रपतींच्या हस्ते ते राजपथावर केलं जातं. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाचा सोहळा नेमका कसा असतो, हा सोहळा कोणत्या ठिकाणी केला जातो? तर स्वातंत्र्य दिनाला ध्वजारोहण हे लाल किल्ल्यावर होतं. पंतप्रधान हे लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून जनतेला संबोधित करतात. तर प्रजासत्ताक दिनाचा सोहळा राजपथावर होतो आणि राष्ट्रपती राजपथावर ध्वज फडकवतात. प्रजासत्ताक दिनाला भारतीय सुरक्षा दलाच्या तीनही दलांची परेड देखील पार पडते. तसंच राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचीही राजपथावर परेड होते, ज्यात भारताच्या जल, थल आणि वायुसेना आणि त्यांची ताकद दाखवतात आणि विविध राज्यांचे रथ देखील तिथल्या संस्कृतीचं दर्शन घडवतात. आता पुढचा पडणारा प्रश्न म्हणजे दरवर्षी लाल किल्ल्यावरच तिरंगा का फडकवला जातो? तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लाल किल्ल्यावरचा ब्रिटिश ध्वज हा खाली उतरवून त्या ठिकाणी तिरंगा फडकवण्यात आला आणि पुन्हा एकदा सत्तेचं केंद्र म्हणून लाल किल्ल्याला महत्त्व प्राप्त झालं. राजकारणात प्रतीकांना खरं तर खूप महत्त्व असतं आणि त्यामुळंच देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर पहिल्यांदा राष्ट्रध्वज फडकावला आणि तेव्हापासून प्रत्येक स्वातंत्र्य दिनाला देशाचे पंतप्रधान हे लाल किल्ल्यावर तिरंगा फडकावतात आणि देशाला संबोधित सुद्धा करतात. खरं तर राष्ट्रीय ध्वज फडकवण्याची योग्य वेळ असते. सूर्योदयापासून सूर्यास्ताच्या आधी ध्वजवंदन करता येऊ शकतं. सूर्यास्तानंतर म्हणजेच संध्याकाळी तिरंगा उतरवायला हवा. तिरंगा नेहमी अशा जागी फडकावा जेणेकरून तो सगळ्यांना स्पष्टपणे दिसेल. राष्ट्रीय ध्वजाचा अवमान केला किंवा अवमान होईल अशी कृती केली तर त्या व्यक्तीला तीन वर्षांचा तुरुंगवास किंवा दंड अशी शिक्षा होऊ शकते. तसंच संबंधिताला तुरुंगवास आणि दंडाशा दोन्हीही शिक्षा देखील होऊ शकतात. आपल्या तिरंगाची रचना कोणी केली हे जाणून घेणं देखील तितकंच औत्सुक्याचं आहे. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला झालेल्या संविधान सभेच्या बैठकीत भारताचा राष्ट्रध्वज सध्याच्या स्वरूपात स्वीकारण्यात आला. पण तिरंग्याची रचना आंध्र प्रदेशच्या पिंगली व्यंकय्या या व्यक्तीनं एकोणीसशे एकवीस मध्ये केलेली. पिंगली व्यंकय्या यांनी एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे एकवीस पर्यंत सुमारे तीस देशांच्या राष्ट्रध्वजांचा अभ्यास केला आणि त्यानंतर तिरंग्याची रचना केली. त्यावेळेचा तिरंगा आणि आजचा तिरंगा यात फरक आहे. त्यावेळी तिरंग्यात लाल, हिरवा आणि पांढरा रंग होता. त्यात चरख्या या चिन्हाला स्थान देण्यात आलं होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.